आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी केली जात आहे. मूर्तिजापूर येथून आपण बातमी पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट मूर्तिजापूर तालुका आणि शहर युनिटचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पडळकर यांना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या कुटुंबाबद्दल केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध करत पक्षाच्या वतीने शहर पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचे निवेदनही सादर करण्यात आले आहे. आणि या निवेदनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटलंय की आमदार पडळकर यांचे वक्तव्य अत्यंत असभ्य, बेताल असून यामुळे समाजामध्ये अस्थिरता निर्माण होण्याचा धोका आहे आणि अशा प्रकारचे वक्तव्य समाजात द्वेष आणि तेढ निर्माण करतात, ज्यामुळे राज्यात अशांततेचं वातावरणही निर्माण होऊ शकतं. त्यामुळे समाजात अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करणंही आवश्यक आहे आणि या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन पोलीस प्रशासनाने तात्काळ योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसने व्यक्त केली आहे. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यात पक्षाचे तालुका अध्यक्ष मंगेश कुकडे, राम कोरडे, शहर अध्यक्ष तेजस जामठे, युवक प्रदेश सरचिटणीस निजाम इंजिनियर, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम घाणीवाला, तसेच रवी माटकर, आनंद पवार, विष्णू लोडम, सागर निचळ, तुषार दाभाळे, निखिल अरविंद गाडवे, तालुका युवा अध्यक्ष आणि अरुण मोहोळ, अनिल मोहोळ, सोनू भाऊ कडू, प्रभाकर सोनेकर, नागेश मेश्राम, अभि बाजड यांचा यामध्ये समावेश आहे. आणि या मागणीमुळे राजकीय वर्तुळामध्ये नवा वाद निर्माण होण्याची शक्यता असून पोलीस प्रशासन यावर काय ठाम भूमिका घेईल हे पाहणंही अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
जयंत पाटील साहेबांबद्दल जे अर्वाच्य भाषेचा वापर केलेला आहे, त्यांचा मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने व आमच्या शहरच्या वतीने आम्ही इथे जाहीर निषेध करतो व त्यांच्यावरती त्वरित पोलिसांनी गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी विनंती करतो.